Welcome to come back my channel. Its name is DK Production. माहिती आहे तुम्हाला दीपक खिल्लारे. ही सर्व काही आमच्या इन्स्टाची फॅमिली आज रोजी झेडपी शाळेत जमली आणि जमण्याचं कारण म्हणजे असं आहे की आनंद मेळावा हा झेडपी शाळेत चालू झालेला आहे. आजचा तो दिवस उगवला आहे. चला म्हणलं एकदा झेडपी शाळेत काय चाललंय काय नाही ते बघण्यासाठी मी चालू आहे. आमचे सगळे काही फ्रेंड सर्कलमधले मित्रमंडळी पण आले. चला एकदा आपण या चिमणी बाजाराचा एकदा आनंद घेऊ. लगेच तुम्हाला दाखवतो चिमणी.
आज आपल्या आदर्श गाव ताकतोडा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये आनंद मेळाव्याचे आयोजन केले आहे. प्रथमतः मी सर्व शिक्षक वर्गांचे आणि विद्यार्थ्यांचे आभार मानतो की त्यांनी यामध्ये सहभाग घेतला आणि शिक्षकांनी आयोजन केले आहे.
एक तुम्हाला क्वेश्चन असा होता की बुवा झेडपी शाळेत हे एक आनंद मेळाव्याचं आयोजन केलं, तर याच्या मागं मुलांकडून काय अपेक्षा किंवा मग काय शिक्षण घेता येईल किंवा काय शिकवण भेटेल, याच्यासाठी काय सांगू शकाल बरं तुम्ही या विषयात?
या आनंद मेळाचा उद्देश एवढाच आहे की मुलांना आपण पुस्तकातलं ज्ञान तर सर्व गुरुजन देतात, पण त्यांना व्यवहारातलं पण नॉलेज आलं पाहिजे. आणि त्या प्रत्येक मुलामध्ये वेगवेगळे कलागुण असतात, तर कोणी बिझनेस करेल समोरून चालू, तर हे बिझनेस ते समजला पाहिजे, याचा उद्देश आहे. मेळाव्यामध्ये सर्व गावकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद घेतला. आता आनंद मेळावा आमच्या वेळेस कधी साजरा नव्हता केला, पण आता हे बालपणीचे जे बाल मुलं आहेत त्यांचं बघून आम्हाला पण आमचे बालपणीचे दिवस आठवतात.
आपण एक प्ले करणार आहे, म्हणजेच करण मानवतकर याने एक गेम केलेला आहे. जर आतमध्ये कडे आहे, त्या कड्यामध्ये कॉईन टाकायचा. जर कड्यामध्ये कॉईन जर पडला तर आपल्याला ते काहीतरी गिफ्ट देणार आहे. जर नाही पडला तर हा 1 रुपयाचं नाणं जे काय ते त्याच्यावाला असणार आहे. तर चला एकदा ट्राय करू आपण. इतक्या लांबून टाकायचं का? इथून का बरं? आम्ही कुठून टाकू ना. अरे गेम आहे, मजा आली खेळायला. दहीपुरी कचोरी सर बाजूला. तू काय आणणार बाळा? दहीपुरी कचोरी. पाहू द्या चिमणी बाजारमध्ये काय. चिमणी सँडविच कोण बनवलं? कोण बनवलं? तू बनवलं? सोबत कोण येते दुसरं? तुमच्या दोघांमध्ये आहे का? अच्छा, आर्यन तू बनवलं काय? बर बर, छान आहे. एक पॅटीस ठेवा, मी पैसे देणार आहे. शूटिंग झाल्याच्या नंतर मी एक पॅटीस घेणार बरं का. ओके, चला नेक्स्ट. तुम्ही काय आणणार आहे चिमण्या हो? समोसे. तो नाव सांग.
सृष्टी विकास सावके.
सृष्टी विकास सावके. समोसे बघू द्या. हा, तुझं नाव सांग दीदी.
चंद्रकांत सावके.
बर ठीक. काय आणलं? तू नाव सांग बेटा.
कचोरी.
पहिले तू नाव सांग.
अनुष्का विकास.
अनुष्का.
विकास.
बर, नऊ घर. दिदे, तू काय आणलं?
इडली, गुलाबजामुन.
बघू दे, इडली गुलाबजामुन बघू दे. काढ ना, काढ ना, काढ ना. बर, ओके ओके. सांगा तुमचं नाव सांग रे बाळा. हा, जोरात सांग.
शौर्य शिंदे.
शौर्य शिंदे. दिदे, तू नाव?
कृष्णाजी शिंदे.
बर, काय आणलं तुम्ही हे?
आम्ही मठ्ठा.
काय म्हणतात याला?
मठ्ठा, समोसा आणि खस्ता पाव.
हो, ठीक. सांग.
ईश्वरी काटे.
ईश्वरी काटे. तू काय आणलंस? कॉफी. ए बाळा, नाव सांग रे.
यथार्थ. यथार्थ.
यथार्थ. पूर्ण नाव सांग.
यथार्थ समीर जोके.
काय आणलं तू?
कचोरी, समोसा.
तू बनवलं का? बोला, तुम्ही काय आणलं? ढोकळा आणला. बघू दे ढोकळा. हा, ओके ओके. इकडे ये, असं दिसता ठेवा ना, डिस्प्ले ठेवा ना. हा, नाव सांगा तुमचं.
श्री अंबादास ढवळे.
श्री अंबादास ढवळे. ओके. दिदे, नाव सांग.
गुंजन संतोष सावके.
गुंजन संतोष सावके. तू काय आणलंस? खरमुरे. वा वा वा, छान आहे. मला नंतर मी शूटिंग झाल्याच्या नंतर मी तुझ्याकडनं घेऊन जातो. हा, सध्या शूटिंग चालू मग घेता येणार ना. ठीक आहे. नाव सांगा तुमचं.
जय वसंत शिंदे.
काय बनवणार?
भेळ.
भेळ बनवणार का? बर बर. चांगली चालू आहे का मार्केटिंग? बर बर. तुम्ही सांगा तुमचं नाव. दादू नाही, पूर्ण नाव सांगा.
सूरज कैलास सावके.
हा, तुम्ही काय आणलंय?
सगळं आपलं चौघ.
ही सगळी इन्स्ट्रुमेंट तुमच्यावाली आहे का? सोबत कोण आहे? तू पण आणलं काय पाणीपुरी?
हो.
बर बर, ठीक आहे, ओके.
मग माईल फोन.
आधारिक संघर्षामधला आपला पक्या म्हणजे करण मानवतकर एक प्ले गेम घेऊन आलाय. आता प्ले गेम म्हणजे असा आहे, जर या बांगडीच्या याच्यामध्ये जर पैसे पडले तर तू किती देणार आहेस?
2 रुपये.
2 रुपये. आणि जर नाही पडले तर? बरं, तुमचे. असा तो प्ले गेम आहे. भरपूर गेम खेळायला आले, पण कोणच काही इनाम नेला कोण?
हो.
कोण नेला? दोघा चौघांनी नेला का? ही मनीषा पण याच्यात पार्टनरशिप आहे. ऍक्च्युअल मध्ये हे सगळे सगळे बहीण भाऊ आहेत, पण आपल्या आधारिक संघर्षामध्ये ही पाटलिनीची मुलगी आहे. सगळंच काय सांगत नाही, सगळं काय तुम्ही पिक्चर मध्ये बघू शकता. भाऊ, नाव सांगा तुमचं. पवन गजानन देशमुख. काय आणलं तुम्ही? स्वतः बनवली का? बर बर बर. दीदी, तुझं नाव सांग. तुम्ही किराणा दुकान मांडलं का? बर. किराणा दुकानमध्ये काय काय आणलं?
पाणी बॉटल, कुरकुरे. बर बर, ठीक. तर मित्र, एक सांगायचा मुद्दा म्हणजे असा आहे की आपल्या झेडपी शाळेतल्या चिमणी बाजारासाठी आवर्जून उपस्थित राहणारे आमचे लहानपणचे क्लासमेट आणि या जिल्हा परिषद शाळेमध्ये खांद्याला खांदा लावून सोबत राहणारे आमचे मित्र संतोष सावके, हे एक सर मास्तर रिस्पेक्टेड, तर ते आले तर आणि या इथल्या चिमणी बाजाराची शोभा वाढवली. खरंच खूप खूप धन्यवाद. मला पण माहीत नव्हतं, मी पण थोडासा कामात होतो, पण सरनं सांगितलं, संतोष सरांनी सांगितलं की बुवा आपल्या शाळेमध्ये एक चिमणी बाजार चालू आहे, तर चला त्याच्या अनुषंगानेच मी इथं आलो प्लॅन करायला. चला, एवढाच बाजार नाही, खूप काही बाजार आहे, आणखीन खूप काही पाहणार आहोत. तर चला एकदा या कार्यक्रमाचा आनंद घेऊ. थोडेसे राहिलेले येतं ते पण दुकान आपण घेऊया. बाजूलाच बघू शकता आमचे केडी सर, आपल्या आधारिक संघर्षामधले केडी सर पण आलेले येतं आणि सगळं गावात तसं म्हणलं तर आलंय, गजबजून चाललंय आणि कार्यक्रमात खूप मजा यायला लागली. तर चला आणखीन काय आपण दुकानं बघणार आहोत. नाव सांग, नाव सांग तू. भाविका, काय आणलंस तू? चंपाकळी. कशी असते भाऊ दे? डब्यात आहे का? बर बर, चंपाकळी. दादा तू काय आणलं रे? आलू पोंगे. बर बर. सातव, नाव काय तुझं? ज्ञानेश्वर सातव, जगन सातव. तुमचं काय आणलं बुवा? दोघात पार्टनरशिप का? बर बर. तू काय आणलं बाळा? पोंगे. बर बर, ठीक. तू काय आणलं बेटा? गुलाबजामुन, संत्रा गोळ्या. बर बर. नाव काय तुझं?
समर्थ
बघू शकता मित्र, हे आमची आरजू. दिदे काय काय आणलं तू? बघू दे. हा, ओके. किती दिले? बर बर बर, ठीक आहे. तू काय आणलं दिदे? तू पापड आणले का? बर बर. चला दिदे, नाव सांग, पूर्ण नाव सांग. वैष्णवी प्रदीप सावके. काय आणलंस तू? मठ्ठा. बघू दे कुठे. बर, इकडं मठ्ठा बघू शकता तुम्ही, मठ्ठा हे करणं चालू आहे. ओके. हे इडली वगैरे कोण आणलं? काय दिदे नाव सांग तुझ्या वाला? काय?
समृद्धी शिवाजी मोरे.
शिवाजी मोरे. काय आणलंस तू? बघू दे भेळ कुठे. ओके ओके ओके. दही भेळ का? तू बनवली का? बर बर. दीदी तू काय आणलं?
मी ढोकळा आणि
ढोकळा आणि पोंगे. तू स्वतः बनवला ढोकळा?
हो.
बरं, किती रुपये आले?
5.
5 रुपये. बरं ठीक आहे. तू नाव सांग.
ईश्वरी किसन
कर्डिले. तुमच्या दोघांमध्ये आहे का? तू काय आणलं बेटा?
वडे.
वडे, साबुदाणा वडे. शनिवारची उपास असेल कोणाला? वेदिका साबुदाणा वडा सेंटर. तू नाव वेदिका आहे ना? वेदिका खिल्लारे. तू काय आणलं का? पोंगे आणले का? नाव सांग तुझं, पूर्ण नाव सांग.
हो. ए गंगूबाई, नाव सांगा तुझं. पूर्ण नाव नाही का तुझं? ईश्वरी भगवान तायडे. काय आणलं तू? पाणीपुरी. किती आला गेला बघू दे, बघू दे ना, बघू दे ना. ओके, म्हणजे असं याचा अर्थ की तू चांगलं सेल केलाय. तर मित्र बघू शकता, काय नाव बोलली? विश्वरीनं बघू शकता भरपूर काही बेनिफिट कमावलंय. आणि व्यवहारातनं नॉलेज म्हणलं तर अशा लहान मुलासाठीच हा कार्यक्रम ठेवलेला आहे की बुवा आपल्या कौशल्यानं आपल्या बिझनेसमधून काहीतरी कमावल्या जाईल, काहीतरी करता येईल, या अनुषंगानं ती करून दाखवते. ईश्वरी, खरंच खूप खूप स्वागत तू. दिदे, तू नाव काय आणि तुझं नाव? म्हणजे हाती गजनाचा प्लॅन आहे, बरोबर? हो, चौघा जणीचा. अनुष्का दीदी, तू पूर्ण नाव सांग. अनुष्का अमोल सावके. या ऍक्च्युली तुम्ही बघू शकता, या तिघी जणीचा प्लॅन आहे आणि या तिघी जणीने असं ठरवलं की पार्टनरशिप ड्युट करायची. तर या पार्टनरशिपमधून खूप काही यानं बेनिफिट कमावलेला आहे. तर खूप खूप तुमच्या चौघा जणीचं पण स्वागत आपल्या DK production चॅनलवर. आणि अशीच तुम्ही प्रगती करत राहा, असंच तुम्ही कौशल्य आपलं स्वतःचं कौशल्य असं दाखवत राहा, एवढंच मी म्हणेन. चला मी समोर सरकतो. चला बोला, तुमचं नाव?
स्वराज.
स्वराज. स्वराज मानमोठे, स्वराज गोपाल मानमोठे. तुम्ही काय आणले? पोंगे. बरं ठीक. हा बोला.
प्रेम भगवान खोंडकर.
काय?
प्रेम भगवान खोंडकर.
प्रेम भगवान खोंडकर. काय आणलं तुम्ही?
मठ्ठा.
मठ्ठा. बघू द्या. ओके, चला नेक्स्ट is तुम्ही सांगा. हनुमानचे चिरंजीव. काय आणलं बेटा? पोहे. बघू दे. बर ठीक. नाव सांगा तुमचं पहिलं.
कार्तिक शंकर कुळकर.
बाळा तुझं?
विनोद किसन सुर्वे.
विनोद किसन सुर्वे.
सुर्वे.
तू नाव?
गोरखनाथ पंढरी.
बरं, आता तुम्ही दोघांनी तिघांनी एकत्र आणलं का सगळं, का वेगवेगळे?
वेगवेगळे.
बरं, तू काय आणलंस?
भेळ.
दाखवू दे भेळ. हा, ते हे उघड. याच्यात काय मध्ये?
भेळ.
बरं, भेळ तू बनवली का? हा, तू काय आणलं बाळा?
पाणीपुरी.
बघू. ओके ठीक आहे. पाणीपुरी. पोहे. बरं बरं बरं, पोहे. नाव सांग तुझं. तुझं नाव रे बाळा?
साईराम.
तुझं नाव?
वैभव.
वैभव. तुझं नाव?
योगेश.
तुझं नाव?
युवराज.
तुझं नाव रे बाळा?
नैतिक.
म्हणजे हे सगळा काय प्लॅन आहे तुमच्या सगळ्याचा आहे ना? ग्रुप ऑफ सेट, बरोबर?
हो.
काय काय बाकी? भेळ वगैरे इकडे भेळ बनवणं चालू. खट्टाई बघू दे. ओके, किती बेनिफिट कमावलं बघू द्या. बेनिफिट किती आलं बघू द्या.
पोहे तिकडे. पोहे.
तर मित्र बघू शकता, यानं खूप छान पद्धतीने बेनिफिट कमावलेलं आहे. DK प्रोडक्शनच्या वतीनं खूप खूप तुमचं स्वागत मित्र. तर चला चला, नाव सांगा, नाव सांग, पूर्ण नाव सांग ना बेटा.
नंदनी गजानन बशिरे.
काय आणलंस तू? ढोकळा. तू ना रे बेटा? बर बर, तू आणला, तू आणला का? तू आण. तू काय आणलं? इडली. वा वा वा, छान छान छान. ए बेटा, तू काय आणलं रे? भेळ आणली का? बर बर, ठीक आहे, ओके. नाव सांग तुझं, पूर्ण नाव सांग. गवई
गौरी परमानंद.
गौरी परमानंद दूत. ओके. तर मित्र, अशा पद्धतीचा हो आनंद मेळावा झेडपी शाळेतला पूर्ण काही संपन्न झाला आणि खूप खूप मजा आली. आता मी थोडीशी पेटपूजा करतो. ॲक्च्युअली विषय असा झाला की हा आनंद मेळावा मागच्या वेळेचा आला होता सॅटर्डेचा, म्हणजे शनिवारचा, आणि आजचा पण शनिवारचा. पण असं वाटतं की आपण शनिवार जरी पकडला असेल तर शनिवार आज सोडायला हरकत नाही. तर चला, पूर्ण काही याची मजा घेऊ. एक शेअर कमेंट करा. जर कोणी आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये कमेंट सेक्शनमध्ये सांगा, काही प्रतिक्रिया दर्शवा. काही चुकलं असेल, काही चुकत असेल तर त्याच्यात कमेंट सेक्शनमध्ये सांगा, म्हणजे जेणेकरून तुमच्याकडनं काहीतरी आम्ही नवीन शिकायला भेटेल, नवीन करायला भेटेल. भेटू एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care, स्वतःची काळजी घ्या, बाय बाय.